Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष व माजी खासदार समीर भुजबळ नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघात चांगलेच सक्रिय झाले असून भुजबळ यांनी गणेशोत्सव काळात नांदगाव मतदारसंघातील विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या. तर ईद ए मिलादुन्नबी जुलूसमध्ये मनमाडमध्ये सहभागी होत मुस्लिम बांधवांचं स्वागत तसंच सत्कार केला. तसंच विविध सण उत्सव काळात त्यांचे शुभेच्छा फलक मतदारसंघात झळकू लागले. ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात समीर भुजबळ नांदगाव मतदारसंघात सक्रिय झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. समीर भुजबळ नांदगावमधून उमेदवारी करणार असल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान पंकज भुजबळ हे दोनदा नांदगावमधून आमदार होते. लोकांचं प्रेम आहे, लोक बोलतात, मग जायचं नाही असा सवाल खुद्द मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला.
असं आहे की त्या ठिकाणी दोन वेळा पंकज भुजबळ निवडून आलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणावर आम्ही कामं केली, त्यामुळे लोकांचे संबंध आहेत. आता जर काही कोणी गणपतीला तिकडे बोलवलं तर जायचं नाही का? मंदिराची काही पूजा असेल, उद्घाटन असेल तर जायचं नाही का? अशी बंदी आहे का? अशी बंदी तर नाही ना. त्यामुळे ज्यांना बोलवतात तर तुम्ही या आमच्या इथे गणेश दर्शनाला, अनेक जुने जे आहेत ते संबंध असतात, त्यामुळे जातात.
पण अशी चर्चा सुरू झाली की समीर भाऊ हमखास निवडणूक लढवणार आहे, पण कोणत्या पक्षाकडून हे काही असं अद्याप.
मला काही कल्पना नाही, तुम्ही सांगता ते त्याची मला काही माहित नाही.
तसंच समीर भुजबळ नांदगावमधून निवडणूक लढवतील का याबाबत मला कल्पना नसल्याचं सांगितल्यानं संभ्रम वाढला असला तरी समीर भुजबळ नांदगावमधून उमेदवारी करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. News bureau, Kasmade update, Nandgaon.